धान्य दुकानदार संघटनेच्या वतीनं पुकारण्यात आलेल्या एक दिवसीय धरणे आंदोलनाचा आदेश महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय डी एन पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये आज रोजी सत्तावीस सहा दोन हजार चोवीस रोजी पूर्ण महाराष्ट्रभर स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात येत असल्यामुळं त्या अनुषंगाने परभणी जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीनं परभणी तालुक्यामध्ये व जिल्ह्यामध्ये पूर्ण प्रतिसाद मिळत असून परभणी तालुक्याच्या वतीनं आम्ही सर्व परभणी तालुका व शहरच्या वतीनं धरणे आंदोलन आम्ही करीत आहोत. थोड्याच वेळामध्ये माननीय तहसीलदार साहेब यांना संघटनेच्या वतीनं प्रधान सचिव यांना विनंती अर्ज आम्ही देणार आहोत. आणि आमच्या प्रमुख मागण्या बऱ्याच रेंगाळलेल्या आहेत, असे की आम्ही वेळोवेळी वेळोवेळी ते पत्र घेते इथे वेळोवेळी मागण्या करून सुद्धा प्रशासनानं आमच्या कुठल्याच प्रकारे मागण्या मान्य केलेल्या नाही. त्यामुळं कमिशनमध्ये वाढ करण्यात यावी, तसेच धान्य मोजून व स्वच्छ मिळावे, ई के वाय सी मोबदला मिळाला पाहिजे, रेंगाळलेल्या ऑनलाईन कार्डाची कामे तात्काळ करण्यात यावी, गोदामातून धान्य हे आम्हाला प्रति महिन्याला जूट बारदान्यात मिळावे, एन पी एस शेतकरी कार्डधारकांना धान्याचा लाभ मिळालाच पाहिजे, त्यांना आज रोजी डी बी टी मार्फत पैसे मिळत असले तो रद्द करण्यात यावा. जी आर कमिशनचे पैसे दरमहा स्वस्त धान्य दुकानदारच्या खात्यामध्ये पाच तारखेला पाच तारखेच्या आतमध्ये देण्यात यावे, अशा प्रकारच्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि या धरणे आंदोलनाला पर-, पूर्ण तालुक्यातून बऱ्याचशा संख्येनं सर्व धा-, स्वस्त धान्य दुकानदार उपस्थित झाले. आता आम्ही थोड्याच वेळामध्ये तहसीलदार साहेब यांना आम्ही निवेदन देऊन प्रशासनाचा निषेध करीत आहोत. पहिल्या टप्प्यातला असून दिनांक दुसरा टप्पा हा दोन, दोन जुलै रोजी जिल्हाधिकारी, अ, साहेब यांना निवेदन दे-, देण्यात येईल व महाराष्ट्र राज्य, अ, विधिमंडळ अधिवेशनावर आठ जुलै रोजी प्रचंड महाराष्ट्रातील सर्व स्वस्त धान्य दुकानदाराच्या वतीनं भव्य दिव्य असा आझाद मैदानावर मोर्चा काढण्यात येणार आहे. हे असा पूर्ण आमचा संघटनेच्या वतीनं माननीय डी एन पाटील साहेब यांनी हा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्या कार्यक्रमानिमित्त आम्ही आज सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. धन्यवाद.